माहीम गाव सारा सजलाई गो, कोलीवाडा सारा नटलाई गो. आज सोन्याचे दिसाला, आज सोन्याचे दिसाला. वरसान हौलबाई आईली घरान माहीम गावाला. वरसान हौलबाई आईली घरान माहीम गावाला.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत आहात ना? तर मंडळी, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या माहीम कोळीवाड्यामध्ये होळीचा सण खूप जोरात असतो दरवर्षीप्रमाणे. तर ते मोठी होळीच्या दिवशी खूप खूप धमाल असते आणि आता आहे ती होळीमध्येची तयारी चालू होते. ओटी भरली जाते, हळद लावली जाते. ते तुम्हाला दाखवण्यासाठी आता मी चालले माहीम फिशरमॅन कॉलनीमध्ये आपल्या इथेच. चला आता आपण जाऊया आणि तिथे कशा प्रकारे आपल्या होळी मात्र सजवलं जाते ते बघूया. चला
मंडळी, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आता आपल्या मच्छीमार कॉलनीमध्ये पोहोचलेली आहे आणि मी इमारत क्रमांक पाच कडे आहे. तर मंडळी, तुम्ही बघताय की आपल्या इमारत क्रमांक पाच कडे कालच सुपारीची होळी आणून ठेवलेली आणि त्याला भरपूर सारे सुपारी होते, ओली सुपारी. तर ती ओली सुपारी कशी असते मी कधी बघितलं नव्हतं. तर मला हरेश काका म्हणाले की तू कधी बघितलंय का ओली सुपारी? म्हटलं कधीच नाही. आणि त्यांनी मला ओपन करून दाखवली. माझा हा फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता ओली सुपारी बघण्याचा. मी त्यातली थोडीशी टेस्ट पण केली. तर सुकी सुपारी आणि ओली सुपारी सेमच असते, थोडासा फक्त फरक पडतो. आता मंडळी तुम्ही बघू शकता तो इथे होळीसाठी सजावटीसाठी सगळं सामान आणून ठेवलेलं आहे. सजावट काय तर शृंगारासाठी सुद्धा खूप खूप सामान आणलेलं आहे. आणि हे सामान बघताच तुम्हाला असं वाटत असेल कोणत्या तरी नवरीची नक्की इथे तयारी होणार आहे. तर मंडळी खरंच आपल्या होळी मातेला असं सजवलं जातं, तसं काय तिचं लग्नच आहे. आणि तिला हळद लावली जाते, आंघोळ घातली जाते, त्याच्यानंतर तिचा साज शृंगार केला जातो आणि तेच तुम्हाला इथे बघायला मिळणार आहे. तर मंडळी आपल्या माहीम कोळीवाडा कोळीवाड्याची खासियत अशी आहे की सगळ्या बिल्डिंगच्या खाली दुपारच्या वेळेला सगळे बायका उतरतात, पुरुष मंडळी असतात आणि आपल्या होळी मातेची ही अशी सुंदर अशी तयारी केली जाते. अ, संपूर्ण कोळीवाड्यामध्ये दुपारी एक वाजल्यापासून डीजे लागला जातो. डीजे ना वाजणं, नाचणं, बँजो ह्या सगळ्या गोष्टी असतात. आणि कोळी म्हटलं तर बँजो आणि गाणं वाजणं हे तर हे तर ठरलेलंच असतं. आणि मंडळी आपल्या समाजामध्ये एक गोष्ट खूप चांगली आहे की आपल्या समाजा समाजामध्ये बायकांना पुरुषाप्रमाणेच मान सन्मान दिला जातो आणि बायका आणि पुरुष दोघेही मिळून आपलं कोणतंही कार्य असतात ते पूर्ण पार करत असतात. तर म्हणजे तुम्हाला आता बघायला मिळतं ते आपल्या होळी मातेला स्नान घातलं जातं आणि तिचं स्नान करताना पाणी वापरलं जातं, दूध, पंचामृताने तिचं स्नान घातलं जातं. जसं जसं आपण देवळामध्ये देवांचा अभिषेक घालतो तशाच प्रकारे हे स्नान असतं.
साडी चोलीचा आईला मान, साजा शिंगारान दिसत छान.
पोरा बालांना सुखी ठेवून बरकत दे आमचे धंद्यानो.
ये पोरा बालांना सुखी ठेवूनी बरकत दे आमचे धंद्यानो.
नवसाला पावतय हाकेला धावतय हौलूबाई आमचे गावानू.
ही नवसाला पावतय
मंडळी, आपल्या होळी मातेचा अभिषेक झाल्यानंतर वेळ येते ती हळद लावण्याची.
बाई
तुम्ही गाणं ऐकलं असेलच, हौलूबाई चालली सासऱ्याला. आणि तशाच प्रकारे आपण इथे बघताय की हो- जसं नवरीला आपण हळद लावतो त्याच प्रकारे इथे होळी मातेला सुद्धा हळद कोपली जाते. आमच्यामध्ये ह्याला कोपणं असं म्हणतात, म्हणजे त- पाच वेळा लावणं, अकरा वेळा लावणं. तर होळी ही मोठी असते, त्याच्यामुळे तिला अकरा वेळा अशी हळद लावली जाते. अ, हळद, कुंकू, तेल आणि तांदूळ हे लावून तिला अ, सजवलं जातं आणि त्याच्यानंतर संपूर्ण होळीला सुंदर अशी हळद लावली जाते. आणि कोणत्याही गोष्टीला हळद लावल्यानंतर त्याला एक वेगळाच रंग रंग दिसून येतो, एक वेगळंच रूप चढून येतं आणि तुम्हाला तिथे हे इथे हेच बघायला मिळतंय.
साता समिंद्रान येतय उदान, दर्यामंदी आमची कोली जातान.
आई तुला मी मागण मागते सुखरूप ठेव आमचे गावानू.
ही माऊली तुला मी मागण मागतय, सुखरूप ठेव आमचे गावानो.
नवसाला पावतय हाकेला धावतय हौलूबाई आमचे गावानू.
ही नवसाला पावतय हाकीला धावतय हौलूबाई आमची गावानो.
जसं म्हणजे आपल्याकडे लग्नाच्या वेळेला हळद असते, त्यावेळेला आपण नवरीला हळद लावल्यानंतर संपूर्ण घरामध्ये एकमेकांना बायका हळदीने मस्ती करतात, तशी तिथे मस्ती तुम्हाला बघायला मिळते. आणि कोळीवाडा म्हटलं तर मस्ती पहिला येतेच. कोणतंही कार्य असू द्या, त्या कार्यामध्ये मस्ती ही सगळ्या ठिकाणी होते आणि हळद लावण्याची जी मस्ती असते ती वेगळीच असते, तीच तुम्हाला इथे बघायला मिळते.
बँड बाजा डीजे वाजू लागलाय, कोलीवारा सारा नाचू लागलाय.
पोरा पोरी सारे नटूनशी आईली, हौलूचे सणाला धमाल आईली.
कुठे जाम लवकर आली.
सोन्याचा दिस उगवला आज, आनंद झाला कोलीवाऱ्यानू.
ही सोन्याचा दिस उगवला आज, आनंद जायला.
मंडळी, हळदीचा कार्यक्रम झाल्यानंतर वेळ येते ती सजवण्याची, नटवण्याची. तर मंडळी, तुम्हाला आता इथे बघायला मिळणार आहे आपण हो होळी मातेला साज शृंगार करताना, साज शृंगारामध्ये जसं आपण मुलीची तयारी करतो लग्नाच्या वेळेला, तशी संपूर्ण तिची तयारी केली जाते. तिला साडी इव्हन नेसली जाते आणि ज्या वेळेला तिला हे साज शृंगार केलं जातं होळी मातेला, त्यावेळेला तुम्हाला असंच वाटेल की समोर कोणतीतरी एक बाईच उभी आहे आणि तिचं आता लग्नच होणार आहे, हे तुम्हाला दिसून येईल. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. खूप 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 छान वाटतं ही जेव्हा तयारी बघताना, कारण की आम्ही लहानाचं मोठं झालं ही तयारी बघता बघता आणि खूप मजा येते, खूप धमाल येते.
तर म्हणजे तुम्ही आता इथे बघताय की इथे तुम्हाला मी सांगितलंच की प्रत्येक सोसायटीमध्ये प्रत्येक बिल्डिंगच्या खाली अशी तयारी चालू असते. तर ही आहे शिवशक्तीची होळी आणि शक-, शिवशक्तीकडे सुद्धा होळी मातेला आपली हळद लागताना तुम्हाला दिसते.
माहीम गाव सारा सजलाय गो, कोलीवाडा सारा नटलाय गो, आज सोन्याचे दिसाला, आज सोन्याचे दिसाला. वरसान हौलबाई आईली घरान माहीम गावाला. वरसान हौलबाई आईली घरान माहीम गावाला. आयानो चला बायानो चला, आई माऊलीला पूजाया चला.
आयानो चला बायानो चला, आई माऊलीला पूजाया चला.
वाजत गाजत आणू आईला, गावचे देवाला मान पहिला.
वाजत गाजत आणू आईला, गावचे देवाला मान पहिला.
माहीम गाव सारा वाट पाहतई गो, दर वर्षाचे दिसाला, दर वर्षाचे दिसाला.
तर म्हणजे तुम्ही बघू शकता इथे आपल्या होळी मातेचा साज शृंगार चालू आहे.
वरसन हौलबाई आईली घरान माहीम गावाला.
चला आता आपण जाऊया आठ आणि सहा नंबरकडे, तिथे होळी उभारतात कशी ती तुम्हाला दाखवते. तर म्हणजे तुम्ही समोर बघू शकता की आपल्या होळीला जे होळीचा खड्डा असतो त्याच्या भोवती असं फिरवलं जातं आणि त्याच्यानंतर तिला उभं केलं जातं. तर म्हणजे कोणताही झाड असो ना तो आपण कापू शकतो, पण त्याला उभं कसं परत करणार ते तुम्हाला प्रत्येक कोळीवाड्यातच बघायला मिळेल. म्हणजे आता आपण सहा आणि आठ नंबर कडून आलोय सात नंबरकडे आणि सात नंबरकडे सुद्धा होळी लावताना खूप धमाल करतात, ती तुम्हाला दाखवते.
तर म्हणजे आता आपण परत आलोय पाच नंबरकडे. सगळ्या ठिकाणची मजा मस्ती बघून अं, तुम्ही बघितलं सहा आणि आठ नंबरकडे किती छान अशी होळी उभी केली. त्या लोकांकडे खूप मोठा स्पेस आहे आणि पूर्ण संपूर्ण अशी होळी छान अशी फिरवता येते खड्ड्याभोवती, ते पण तुम्हाला मी इथे दाखवलं.
नैवेद्य दिला पुरणपोळीचा, मान देऊ केला खांब सुपारीचा.
आणि तुम्ही इथं- आता इथे बघताय की आपली इथे होळी माता आहे, किती मस्त सजली आहे ती.
कना नारळाची ओटी भरुनी उभी राहते माऊली आमचे पाठीशी.
आता आपल्या होळी मातेची जशी आपल्या नवरी नवरीची माहेरची ओटी भरली जाते तशी इथे तुम्हाला इथे ओटी भरताना दिसते. अं, म्हणजे बिल्डिंगमध्ये ज्यांच्याकडून मानाची होळी दिली जाते त्यांच्याकडची एक ओटी असते आणि एक ओटी असते ती बिल्डिंगमधली असते, म्हणजे सोसायटीची असते.
सती हौल कशी डुलत ग आज दर्याचे किनाऱ्याला, आज दर्याचे किनाऱ्याला.
तर सोसायटी म्हटलं तर संपूर्ण चाळीस खोल्यांची एक ओटी असते, तर तीच तुम्हाला इथे बघायला मिळते.
वरसन हौलूबाई आईली घरान माहीम गावाला. वरसन हौलूबाई आईली घरान माहीम गावाला.
म्हणजे आता आपण बघितलंच की आपल्या होळी मातेची संपूर्ण तयारी झालेली आहे आणि तिच्या साज शृंगारनी ती आता उभी राहण्यासाठी तयार झालेली आहे. तर म्हणजे तुम्ही इथे बघताय ज्या खड्ड्यामध्ये आपण होळी मातेला लावणार आहोत त्या खड्ड्याची सुद्धा पूजा केली जाते. त्याला मानाचा नारळ असा दिला जातो आणि अ, पान विडा ठेवून त्याची पूजा केली जाते. तोच तीच तुम्हाला इथे पूजा बघायला मिळते.
उदो उदो बोला आई माऊलीचा सण यो आईलाय माहीमकरांचा.
उदो उदो बोला आई माऊलीचा सण यो आईलाय माहीमकरांचा.
साई चरणचा गाना यो आईलाय साऱ्या लोकांनी धमाल केलाय.
साई चरणचा गाना यो आईलाय साऱ्या लोकांनी धमाल केलाय.
आई भक्तांचे नवसाला पावली ग आज माहीम गावाला, आज माहीम गावाला. वरसन हौलूबाई आईली घरान माहीम गावाला. वरसन हौलूबाई आईली घरान माहीम गावाला.
वरसन हौलूबाई आईली घरान माहीम गावाला. वरसन हौलूबाई आईली घरान माहीम गावाला.
म्हणजे तुम्हाला थोड्या वेळ अगोदर मी दाखवलं सहा आणि आठ नंबरकडची होळी कशी लावली, त्याच पद्धतीने तुम्ही इथे बघताय की आता आपल्या इमारत क्रमांक पाच कडची सुद्धा होळी लावली जाते. तर म्हणजे आपल्याकडे थोडासा स्पेस कमी आहे, तरी सुद्धा होळी होळीला होळी मातेला आपण खड्ड्याच्या भोवती संपूर्ण फिरून अशी ही होळी लावली जाते. तेच तुम्हाला इथे दाखवण्याचा मी प्रयत्न करते.
होळी माता की, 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 होळी माता की.
म्हणजे तुम्ही बघितलंच की कशा प्रकारे आपल्या या होळी मातेला उभं केलं जातं आणि ही आपल्या वर्षाची दोन हजार चोवीसची मानाची होळी पाच नंबरची उभी राहिलेली आहे. म्हणजे खूप खूप छान वाटतं वर्षाचा हा सण जेव्हा येतो त्याच्या पंधरा दिवस आधीच, म्हणजे जसं महाशिवरात्री होते आणि त्यावेळेला होळीची जी चाहूल लागते ती काहीतरी भल भलतीच असते आणि खूप खूप सुंदर वाटत असतं वातावरण की आता आपली होळी माता येणार, खूप सजायला मिळणार, नटायला मिळणार. तर म्हणजे तुम्ही आता बघताय की सात नंबरची सुद्धा होळी आता लागते.
तर मंडळी संध्याकाळपर्यंत म्हणजे संध्याकाळचे पाच सहा वाजेपर्यंत पू- संपूर्ण फिशरमॅन कॉलनीमध्ये आपल्या मानाची होळी लागलेली अस- असते आणि संध्याकाळचं डेकोरेशनची तयारी सगळ्या ठिकाणी चालू असते, तेच तुम्हाला इथं दिसणार आहे.
अशी कर हा. हे असू नका रे गुरु, गडावर चढला तो पाच नंबरच्या. खालचा पदर आहे, खालचा पदर. टोक घे, टोक, खालचा टोक. हा हा पिन काय सोडत नाही.
मंडळी सगळ्यांना असा प्रश्न पडलेला असतो की जेव्हा होळीमातेला फिरवतात, त्याच्यानंतर तिला उभं करतात, त्यावेळेला तिची साडी थोडीशी हलत नाही का, तिचे दागिने थोडे हलत नाही का? तर मंडळी थोडंसं थोडंफार असं होतं. मग त्यावेळेला अशी शिडी घेऊन ते सगळं व्यवस्थित नीट केलं जातं. आणि तुम्ही जर का कधी माहीम कोळीवाड्यामध्ये संध्याकाळच्या वेळेला आला असेल, होळीच्या वेळेला, तर तुम्ही बघितलं असेल सगळ्या कॉलनीमध्ये, संपूर्ण कॉलनीमध्ये प्रत्येक बिल्डिंगच्या खाली आपली होळी माता खूप सुंदर अशी सजलेली असते, नटलेली असते. बाजूचं डेकोरेशन बघण्यासारखं असतं. तर तुम्हाला ते सगळं डेकोरेशन वगैरे सगळं मी दाखवणारच आहे. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा. अशीच मजा मस्ती धमाल तुम्हाला धुलिवंदनच्या व्हिडिओपर्यंत बघायला मिळणार आहे. तर अ, ही पण व्हिडिओ संपूर्ण बघताय तुम्ही, तसे त्या पण व्हिडिओ संपूर्ण बघा. म्हणजे तुम्ही बघू शकता आता शिवशक्तीच्या इकडची सुद्धा होळी माता उभी राहिलेली आहे आणि तिचं रूप बघा किती सुंदर दिसतंय. तर मंडळी आता वाजले संध्याकाळचे सहा आणि तुम्हाला सहा वाजता संपूर्ण मच्छीमार कॉलनीमध्ये सगळ्या ठिकाणी अशी साफसफाई दिसेल. सगळ्या बिल्डिंगच्या खाली अशी साफसफाई केली जाते. खूप खूप सुंदर असं सजवलं जातं आणि तेच तुम्हाला इथे बघायला मिळतंय.
तर अशीच पुढे व्हिडिओ बघत राहा आणि जी नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे ती असणार आहे ती आपली संध्याकाळची मजा मस्ती धमाल, आपण संपूर्ण कॉलनी फिरणार आहेत. तर ती व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला आपल्या नक्की सबस्क्राईब करा आणि आजची ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली ती मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायचं आहे, कमेंट करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि खूप जास्त शेअर केल्यानंतर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करायचं आहे आणि बेल आयकॉन दाबायचं आहे. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या आणि बाय बाय.